नगरसेवक ही पाळकर माझ्या समोर येत आलेले ठिकाणी उपस्थित असणारे सुद्धे आपण त्याचप्रमाणे देशपांडे धात्र या ठिकाणी मदती आहे आपण नगरसेवक बाळासाहेब बेटकर जे या ठिकाणी आहेत आपण उपस्थित असलेले सर्वच मानव या ठिकाणी आपल्या सर्वांच्या अत्यंत पवित्र महिला अनुभवांचा हा आपण सर्वजराचं चिंतन आपण करत असतो दिवसभर आपण उपास करत असतो आणि ईश्वराचं चिंतन करत असतो आणि या मेघावर आपण या ठिकाणी आणि करता आपण आप केले ते आपल्याला पाहिजे आतापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आपला सर्वांना कल्पना आहे की आपला भारत देश अनेक जाती धर्म अशा पद्धतीने अनेक लोकांच्या माध्यमातून आहे आणि ते सर्व या देशामध्ये आणि व्हावे शहरामध्ये विविध परंपरा त्या ठिकाणी सर्व जाती धर्मांची एकत्रितपणे त्या ठिकाणी होणार हवे अशा प्रकारची भावना तत्कालीन संस्थान असताना सुद्धा त्या ठिकाणी विरुद्ध पानोजीराजे असतील राजे असतील यांच्या काळापासून आपण ईदला नमाज या ठिकाणी नमा पार पाडल्यानंतर पान सुपारीसाठी वाड्यामध्ये आपण सर्वधन घेतो म्हणजे अशा आपण एकत्रितपणे एका विचाराने आणि त्याने या शहरामध्ये या परिसरामध्ये आपल्या सर्वांचं वास्तव्य असावं असं उद्देश होता आणि तीच परंपरा आपण पुढे सर्वजण नेण्याचा प्रयत्न करतोय आणि ती नेण्याची काळाची अत्यंत आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून गरज आहे हे आपण सर्वजण जाणतो आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आमदार एक अकरा ते बारा तारखेच्या आसपास त्या ठिकाणी ज्याप्रमाणे चंद्राचं दर्शन होईल त्याप्रमाणे निश्चित आपल्याला तारीख समजेल त्या दिवशीच्या साठी सुद्धा आपल्या सर्वांना मनापासून ईच्छा निमित्ताने सुद्धा या ठिकाणी आत्ताच आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आपल्या सर्वांनी या ठिकाणी बोलवल्याबद्दल पुन्हा आभार मानतो आमदार साहेबांना विनंती करतो

जाम स

अशीच करत आपल्या भविष्यामध्ये जवळ आदर्श येत असल्यामुळं आपल्या जी काय सांगितलं ते निश्चितपणे सर्वजण आपल्या मागण्या निश्चितपणे सांगतो आणि आपण माहीत आपल्या सर्वांना धन्यवाद आपण आपल्या सर्वांच्या सर्वांच्याच जे सहभागी बघून आपण जवळपासून सर्व एकत्र घेण्यासाठी मनापासून सर्व लागतो he <laughs>